अ, माझ्याकडे खूप सुप्रसिद्ध आणि डॅशिंग असलेले माझे एक एस पी, ज्यांना आपण पोलीस कमिशनर म्हणतो, असे मित्र आले होते. ते खूप डिप्रेशनमध्ये होते, त्यांना खूप रडू येत होतं, खूप वाईट वाटत होतं. जीवनातला आत्ताचा प्रत्येक क्षण त्यांना जगायला जड जात होता असं त्यांच्या बोलण्यावरून जाणवत होतं. याच माणसाला मी मोठ्या पदावर असताना वाघासारखा बघितला होता, पण आज हा माणूस इतका हतबल, इतका रडवेला आणि निराश का बरं झाला असेल? आता मी माझ्या परीने काउन्सिलिंग केलं तरीसुद्धा मला एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे कोणतंही मोठं पद तुमच्याकडे असेल तर ते गेल्यानंतर माणसाची किंमत राहत नाही, कारण किंमत ही त्या माणसाला नसते तर त्या पदाला असते. रस्त्याने जाताना सर्वसामान्य माणसं बाजूला सरकत असते त्यावेळेला, किंवा रस्त्यावरचे ट्रॅफिक पोलीस किंवा इतर पोलीस ते जेव्हा त्यांच्या गाडीतनं जात असत तेव्हा कडक सॅल्यूट करत असतील, परंतु आता मात्र कोणीच विचारत देखील नाही. ही खंत बहुतेक त्या सरांना सतावत होती. पदावर असताना त्यांचा रुबाब, त्यांची वागणूक ही वाईट नव्हती, पण अत्यंत शिस्तबद्ध अधिकारी आणि थोडेसे कडक आणि नियमांना धरून चालणारे असे असल्यामुळं बरीचशी माणसं त्यांच्यापासून त्यावेळेस लांब गेली असतील किंवा त्यांच्याशी शत्रुत्व झालं असेल. कदाचित त्यांनी खूप काही मंडळींचं चांगलंही केलं असेल, पण या सगळ्यांची गोळाबेरीज एकच सांगते की पद नसेल तर किंमत नाही. लोक तुमच्या पदाला किंमत देत असतात. मी एक माजी आमदार बघितलेत की ते जवळजवळ पस्तीस चाळीस वर्ष आमदार होते, म्हणजे कितीतरी टर्म आमदार होते. आणि जेव्हा ते आमदार पदावरनं पाय उतार झाले त्यावेळेस अक्षरशः त्यांच्या घरामध्ये कोणीही नव्हतं. खिडकीतून ते बाहेर बाट वाट बघत होते की कोणी माझ्याकडे येईल. आणि त्याच वेळेस मी त्यांच्याकडे गेलो तर त्यांनी माझं प्रचंड स्वागत केलं. की काळी त्यांच्या घराच्या बाहेर चपलांचे ढीग असायचे आणि ज्यावेळेस ते आमदार पदावरनं पाय उतार झाले त्यावेळेस मात्र तिथे कोणीही नव्हतं. थोडक्यात काय तर काळाच्या ओघात सगळं कसं बदलत असतं. पद, प्रतिष्ठा, मान सन्मान या गोष्टी पद असताना तर मिळवायच्या असतातच, पण पद असताना अशी माणसं मिळवायची असतात आणि अशी कृत्य करायची असतात की ज्यामुळं तुमचं पद गेलं तरी सुद्धा तोच मान तुम्हाला मिळायला हवा. जी मंडळी आता रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती मोठमोठ्या पदावर आहेत त्यांचा शब्द लोक झेलतात. हाताखालचे लोक, मित्रमंडळी जो मान सन्मान देतात तो रिटायरमेंट नंतर दिला जाणार नाही याची मानसिकता ठेवणं फार गरजेचं आहे. नाहीतर तुम्हाला अक्षरशः जीवन खायला उठेल, डिप्रेशन येईल. म्हणून पहिल्यापासूनच तुम्ही समाजामध्ये मिसळणे, कुटुंबामध्ये मिसळणे, नम्र राहणे गरजेचं आहे. नाहीतर पद माणसाला फक्त उन्मत्त करतं. त्यामुळे तुमचं पद, तुमचा मालकी हक्क, तुमची शक्ती, तुमची बुद्धिमत्ता यावर फार विश्वास ठेवू नका. हे सगळं काही टिकून राहत नसतं. तुम्ही म्हणजे तुमचं पद नाही, तुमच्या अंतर्मनातला आनंद शोधा. दुसऱ्यांकडून कौतुक सन्मान होईल अशी अपेक्षा ठेवू नका. लोक कधीच तुम्हाला किंमत देत नाहीत, ते तुमच्या पदाला किंमत देत असतात, हे लक्षात ठेवा. आज तुम्ही ज्यावेळेस जीवन जगताना तुम्ही ज्यावेळेस खूप चांगलं वागता, ज्यावेळेस लोक गोळा करता त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचं स्थान त्या ध्रुवताऱ्यासारखं आढळ करा की कुठेही गेले तरी लोक तुम्हाला या म्हणतील, तुमचं स्वागत करतील, तुमच्यावरती प्रेम करतील. कारण प्रेमाने प्रेम वाढतं आणि त्यामुळे मोठ्या पदावर असणाऱ्या अधिकारी व्यक्तींना अपमानाची भीती सातत्यानं वाटत असते. त्यामुळे मला सुद्धा वाटते, मी सुद्धा असंख्य ठिकाणी जातो, मला सारखं असं वाटतं की बाबा कोणी आपला अपमान करू नये आणि कुठे जर चुकून माकून अशी काही घटना घडली, समोरच्या व्यक्तीच्या मनातही ते कित्येकदा नसतं, पण आपलंच मन आपल्याला खात असतं. तर अशा प्रकारची सवय जर तुमची असेल तर ती सोडणं देखील गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टी समजून घेतलं तर त्रास हा नक्कीच होणार नाही. हा कार्यक्रम तुम्हाला आवडला असेल तर जरूर कमेंट करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय जय साईराम.